आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शासकीय कार्यालयात वाढदिवस साजरे करण्यास बंदी असतानाही कोल्हापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात कार्यालयीन वेळेत नुकताच दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी मोटर वाहन निरीक्षक संदीप वसंत गडकर या अधिकाऱ्याने धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करून Maharashtra नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी सह शासन आदेशाचे उल्लंघन केले आहे. म्हणून त्याच्यावर आणि त्यांच्या वाढदिवसाला हजेरी लावणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवरही योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडी कोल्हापूर कार्याध्यक्ष सलमान मौली मौलवी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. वाढदिवसावेळी बड्डे बॉय अर्थात संदीप वसंत गडकर या अधिकाऱ्याला शुभेच्छा देण्यासाठी कार्यालयातील अधिकारी कर्मचारीही गणवेशात हातातील काम बाजूला ठेवून टाकून उपस्थित होते. मात्र जिल्ह्यातून आपल्या कामासाठी आलेले नागरिक ता नागरिक ताटकळत हताश होऊन तासनतास उभे होते. मात्र याची कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना दया आली नाही. यातील काही नागरिकांनी आमच्या सं संघटनेकडे व्यथा मांडल्या. म्हणूनच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडीच्या वतीने वाढदिवस साजरे करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, तसेच याची नोंद संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा पुस्तकात करावी अशीही मागणी केल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडी कोल्हापूर कार्याध्यक्ष सलमान मौली यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडी कोल्हापूर कार्याध्यक्ष सलमान मौलवी म्हणाले की शासकीय कार्यालयात वाढदिवस साजरे करण्यास शासन निर्णयानुसार बंदी आहे. तरीही काही मुजोर अधिकारी कर्मचारी या शासन निर्णयाला केराची टोपली दाखवतात, तसेच शासन निर्णयाचं उल्लंघन करताना दिसतात. असे प्रकार आर टी ओ कार्यालयात नवीन नाही. या अगोदरही अनेक कार्यालयात असे अधिकारी कर्मचारी यांचे वाढदिवस साजरे केले जातात. मात्र अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना सामान्य नागरिकांचे प्रश्न, काम यांच्याशी काही देणं घेणं नाही असे वागत आहेत, हेच दुर्दैव आहे. कोल्हापूर आर टी ओ कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक संदीप वसंत गडकर या अधिकाऱ्याने वाढदिवस अधिक अगदी धूमधडाक्यात साजरा केला. केक आणून तो कार्यालयीन वेळेत कापला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आर टी ओमधील अधिकारी प्रवीण सातारे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक शीतल कोळी, पूजा साळुंके, हिना कौसर सौदागर यासह काही कर्मचारी व इतर अशी पूर्ण टीम या वाढदिवसाच्या जल्लोषात कार्यक्रमात शासकीय कामकाज बाजूला ठेवून हातातील काम टाकून जाणीवपूर्वक उपस्थित राहिले होते.
वैयक्तिक पातळीवर प्रत्येकाने वाढदिवस साजरा करावा, मात्र शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी शासकीय वेळेत शासकीय काम बाजूला ठेवून असे वाढदिवस साजरे करू नयेत. त्यांनी नागरिकांच्या कामांना, त्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांची कामे करावीत, यासाठीच त्यांची शासकीय सेवक म्हणून नेमणूक केलेली आहे, याची जाणीव त्यांनी ठेवावी. मात्र आर टी ओ कार्यालयातील अलीकडील प्रकार पाहता अशा अधिकाऱ्यांना शासकीय सेवकाचे अधिकार, कर्तव्य याची जाणीव नसल्याचे आढळत आहे. म्हणून आम्ही संघटनेच्या वतीने आर टी ओ कार्यालयात वाढदिवस साजरा करणाऱ्या अधिकाऱ्यांसह इतर अधिकारी कर्मचारी यांच्यावरही Maharashtra नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी सह शासन आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, तसेच त्यांच्या या कृत्याची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकालाही करावी अशी मागणी याद्वारे केली आहे, असेही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडी कोल्हापूर कार्याध्यक्ष सलमान मौलवी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वाहतूक आघाडी कोल्हापूर संघटनेचे कार्याध्यक्ष सलमान मौलवी, रिपाईचे जिल्हा सचिव सतीश माळगे, रिपाईचे राधानगरी तालुका अध्यक्ष कुंडलिक कांबळे, प्रवीण आजरेकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.